नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल बघतच असेल की अलिबाग तालुक्यातील शेतकरी कामगार पक्षाच्या नागाव ग्रामपंचायतीच्या सरपंच हर्षदा मयेकर ह्या भाजपच्या वाटेवर तर नाहीत ना? विविध विकास कामांसाठी महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना दिले विकास कामांसाठी निवेदन. तर मित्रांनो, तुम्ही हे फोटो बघू शकताय की सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्यातील रवींद्र चव्हाण यांनी नागाव ग्रामपंचायतमध्ये जाऊन भेट दिली आणि हर्षदा मयेकर सोबत दिसत आहेत. हर्षदा मयेकर यांनी त्यांना नागाव ग्रामपंचायत हद्दीमध्ये मित्रांनो काही कामे सुचवलेली आहेत, ती तुमच्या स्क्रीनवर तुम्ही बघू शकता की हर्षदा मयेकर यांनी त्यांना दोन कामासाठी निवेदन दिलेलं आहे. काम क्रमांक एक की नागाव ग्रामपंचायत हद्दीत बंदिस्त गटार लाईन टाकून मिळण्याबाबत, काम क्रमांक दोन नागाव बीचवर आधुनिक सोयीसुविधा मिळण्याबाबत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने शेकापच्या नागाव ग्रामपंचायतीच्या सरपंच हर्षदा मयेकर, ज्या नंदू मयेकर यांच्या सून आहेत, नंदू मयेकर हे शेतकरी कामगार पक्षाचे एक मोठे नेते आहेत. मित्रांनो, असं असताना काल परवा मला वाटते दोन चार दिवसापूर्वी जी घटना घडलेली असावी की हर्षदा मयेकर यांच्या नागाव ग्रामपंचायतीला सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी भेट का दिली असावी? मित्रांनो, ज्यावेळेला हे फोटो आणि हे मी पोस्ट पाहिल्या त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की समोर विधानसभेच्या निवडणूक आहेत आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय विपरीत घडते की काय, कारण का आपण बघितलं तर लोकसभेला सुद्धा नागाव ग्रामपंचायतमधून सुनील तटकरे यांना लीड होता. जी शेतकरी कामगार पक्षाची ग्रामपंचायत मला वाटते ज्यावेळेला ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागल्या त्यावेळेला एकही सदस्य मला वाटतं विरोधकांचा निवडून आला नाही, एखाद आला असेल एखाद दुसरा, परंतु मला आता मी सध्या हा व्हिडिओ बनवताना जास्त अभ्यास करून न बोलत आहे. संपूर्ण सदस्य किंवा एक सदस्य वगळता सर्व सदस्य घेणारी नागाव ग्रामपंचायत सरपंच ना नागाव ग्रामपंचायत लोकसभेला मायनस जाते आणि त्याच्यानंतर हर्षदा मयेकर यांची अचानक अशी सार्वजनिक बांधकाम मंत्री यांची भेट होते. स्वतः बांध राज्याचे बांधकाम मंत्री नागाव ग्रामपंचायतमध्ये जातात. मित्रांनो, हा योगायोग असू शकत नाही. ज्यावेळेला त्यांचा आणि रवींद्र चव्हाण यांचा काहीतरी संपर्क झाला असेल त्याच्यानंतरच रवींद्र चव्हाण यांनी त्यांच्या कार्यालयाला भेट दिली असेल नागाव ग्रामपंचायतीच्या. मित्रांनो, काल परवाच आपण पाहिलं की एक शेतकरी कामगार पक्षाचं अधिवेशन हे पंढरपूरमध्ये होतं आणि पंढरपूरमध्ये शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस सरचिटणीस जयंत पाटील यांनी सांगितलं होतं की तुम्ही विरोधकांना भेटता, त्यांच्याशी भेट बोलता, त्यांचे स्टेटस ठेवता, फोटो काढतो, त्यावेळेला मित्रांनो कार्यकर्त्यांच्या आणि मतदारांच्या मनामध्ये संभ्रम होता, त्याच्यामुळे तुम्ही अशा भेटीगाठी टाळा. मित्रांनो, त्यांनी सांगितलं की मी कधी स्वतः विरोधकांना भेटलेलो आहे का? असं असताना मित्रांनो त्यांच्याच शेकापच्या सरपंच हरपंच सरपंच हर्षदा मयेकर तर त्या विरोधकांना तर विरोधकाच्या सर्वोच्च नेत्याला त्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये त्यांचा जो सर्वोच्च विरोधकांचा सर्वोच्च नेता भेटायला येतो, ते त्यांना कामांसाठी निवेदन देतात, विनंती करतात. मित्रांनो, असं जर असेल तर येणाऱ्या कार्यकालामध्ये शेतकरी कामगार पक्षाला दुसरा एक मोठा हादरा बसू शकतो, हे एकंदरीत ह्या गाठीभेटीवरून दिसतंय. मला ह्याच्यामध्ये जास्त काही सांगायचं नाही आहे. येणाऱ्या कार्यकालामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत, ते कशा पद्धतीने शेतकरी कामगार पक्षाच्या घरामध्ये अंतर्गत वाद चालू आहे तो आपण सोशल मीडियाच्या, डिजिटल मीडियाच्या आणि मेनस्ट्रीम मीडियाच्या माध्यमातून तो सुद्धा पाहिलेला आहे. परंतु शेतकरी कामगार पक्षाच्या सर्वोच्च जे नेते आहेत असे नंदू मयेकर सारखे वगैरे, त्यांच्या जर ग्रामपंचायतीला जो शेतकरी कामगार पक्षाचा विरोधक पक्ष आहे भारतीय जनता पार्टी, त्यांच्याच जर मंत्री जर भेट देत असतील तर निश्चितच त्याचे पडसाद हे कुठंतरी उमटणारच. शेकापला येणाऱ्या कार्यक्रमामध्ये परत एक धक्का भाजप देण्याच्या तयारीत आहे का काय, या गोष्टी ह्याच्यातून आपल्याला निदर्शनास येत आहेत. मित्रांनो, हर्षदा मयेकर यांनी त्यांची त्यां हर्षदा मयेकर यांच्या ग्रामपंचायतीत त्यांनी रवींद्र चव्हाण यांनी भेट का दिली असावी, या जे काही निवेदन आहेत कामांचे त्याच्यासाठी दिलेले आहे की अजून काही आतमध्ये शिस्त आहे हे पाहण्यासाठी आपल्याला थोडा वेळ वाट पाहावी लागेल. परंतु अशा पद्धतीने हर्षदा मयेकर यांनी त्यांच्या फेसबुक अकाउंटवर सुद्धा अशा पद्धतीचे फोटो हे टाकलेले आहेत. त्याच्यामुळे आपण विरोधी पक्षातला एक नेता आपल्या ग्रामपंचायतीला भेट देतो आणि आपण त्यांना आपण त्यांना भेट दिल्याचे फोटो त्या सोशल मीडियावर टाकत आहेत. ह्याचा अर्थ मित्रांनो, आपल्यावर आपला जो पक्ष आहे शेतकरी कामगार पक्ष, त्या शेतकरी कामगार पक्षाचा भारतीय जनता पार्टी विरोधक पक्ष आहे. शेतक शेकापला राग वगैरे काही येणार नाही का, जयंत भाईंना राग वगैरे काही येणार आहे नाही का, याचा त्यांनी विचार नाही केला. याच्यावरून मित्रांनो बरंच काही आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे. परंतु ह्या फक्त वावड्या आहेत, अजूनपर्यंत काय हर्षदा मयेकर हे शेकापमध्येच आहेत. परंतु अशा गाठीपाठी घेतल्याच्या नंतर नक्कीच जे मतदार आहेत, जे कार्यकर्ते आहेत, यांच्या मनामध्ये संभ्रमाची परिस्थिती निर्माण होते आणि अशी संभ्रमाची परिस्थिती सध्या शेकापसाठी पोषक नाही आहे. एक दोन महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणूक आहेत आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अशा पद्धतीने जर काय हादरेवर हादरे जर भाजप देण्याच्या तयारीत शेकापला असेल तर शेकापला त्याचा फटका बसू शकतो. मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ बनवला, ह्याच्यामध्ये अजून सांगण्यासारखं काहीच नाही. इथेच थांबतो. जर काम असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.